मालेगाव येथे शक्तिपीठ महामार्ग विरोधात शेतकरी यांच्या रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मालेगाव, धामधरी, उमरी येथील शेतकरी व समस्त नागरिक उपस्थित होते.
बिचारा घरदार सगळे सोडून रस्त्यावर झटत आहे. प्रत्येक वेळेस त्यांनी वेळोवेळी आम्ही निवेदन दिले, प्रत्येक वेळेस सरकारला शासनाने निवेदन आणून दिलं की आम्हाला हा शक्तीपीठ महामार्ग नकोय, आम्हाला कदापि पाहिजे नाही, हा रस्त्यावर येण्यासारखं आमचं काम नको, कारण याच कर्मभूमीत, या जन्मभूमीत आमचं सर्वस्व आहे आणि सरकार या जमिनीच्या या रस्त्याच्या मागून आमचं सर्वस्व हिसकावून घेण्याचं काम करत आहे. तरी पण सर्व सरकारला आम्ही प्रत्येक वेळीच आठवण करून देऊन काल मुख्यमंत्री साहेब म्हणतात की नांदेड जिल्ह्यात बाबा कोणाचा विरोध नाही आणि नांदेड जिल्ह्यात कसल्याही प्रकारचा विरोध नाही. आम्ही सगळ्या आमदाराला विचारलंय, दाखवा आम्हाला कोण्या कोण्या आमदाराला तुम्ही विचारले ते, हे आम्ही जर फडणवीस साहेबाला कडाक्या शब्दात देतो. आणि फडणवीस साहेब यानंतर लक्षात ठेवा, शेतकरी आमचा एक इंच सुद्धा तुम्हाला जमीन देणार नाही जर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या आम्हाला विचारात घेणार नाही. कुठल्या विचारात आम्हाला तुम्ही घेतलं, नोटिफिकेशन काढलं का तुम्ही एसी मध्ये बसून सगळा कारभार करणार आहात का? फक्त आमचा वापर तुम्ही मतदानाला घेता का? हे आमची सरकारला या या अनुषंगाने की जे जेवढी जनता दिसते का पागल जनता नाही इथं बसणारे, सगळे शेतकरी आहेत इथं स्वतःच्या हक्कासाठी लढायला. साहेब शेतकरी इतका शांत आहे तितकाच आक्रमक आहे. शेतकऱ्याच्या मनात आलं तर तुमचं सगळं सरकार उचलून फेकू शकतो. ही तुमच्यात हिंमत असती तर तुम्ही इलेक्शनच्या अगोदर का बोलले नाहीत हे तुम्हाला आम्ही विचारतो. इलेक्शनच्या आधी तुम्ही तर जाहीररित्या सांगितलं शक्तीपीठचा मार्ग रद्द झालाय, आम्हाला गोगली दिली तुम्ही. या यानंतर तुम्हाला लक्षात ठेवा, सरकार जर फक्त इलेक्शन हे पाच पाच वर्षाला येत असतो, रस्ता तुम्ही एकदाच करता, पण इलेक्शन हे दर पाच वर्षाला येते. त्यानंतर तुम्ही आमच्या सोबत आलात आणि आमच्या घरापुढे आलात तर आम्ही त्यावेळेस तुम्हाला जरूर उत्तर देऊ. अशी ही आमची दयनीय अवस्था तुम्ही मांडू नका. या पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये कालचं मी आमदारावर बोलतो, कालच्या पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त एकमेव एकच माणूस होता जो की या सत्तेमध्ये राहून सत्तेच्या विरोधात बोलणारा माननीय अशोकरावजी चव्हाणनी वेळोवेळी लेटरवर यांना लिहून दिलेलं आहे की या आमच्या शेतकऱ्याची बाजू घ्या, विचारात घ्या, शेतकऱ्याला तुम्ही विरोध करून रस्ता करू नका, शेतकऱ्याचा विरोध या रस्त्याला आहे, तरी पण तुम्ही असं उलट सांगता, हे बरोबर नाही. आम्हाला या पूर्ण आंदोलनामध्ये सगळ्या सगळ्या समाजाची, सगळ्या शेतकऱ्याची, सगळ्या नेत्याची सहकार्य आहे. त्यामध्ये सर्व.